नमस्कार मित्रांनो, माझं नाव सूरज भोगल. तर मी कोकणी सूरज आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आज आपली कॉलेजची ट्रिप चालली. तर कॉलेजची ट्रिप ही महाबळेश्वरला जाणार आहे. तर आपण सर्व जाणार आहेत. मी मी पण निघालो आहे आणि स्टँडला भे भेटायचं आहे आपल्या दापोली स्टँडला, एस टी स्टँडला. तर पाचचं टायमिंग दिलं, तर पाच वाजले, तर आपल्याला थोडा उशीर झाला आहे. तर पटकन जाऊया चला आणि बघूया कोण कोण आले ते, कशा प्रकारे आहे ते आणि काय काय होईल ते तुम्हाला पुढे दा दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर आप
बाहेरचा काय दिसत ना
हा कुठला बोगदा? कुठला बोगदा?
अरे काय करते?
हा कुठला बोगदा?
आपण कुठं आलो आणि कुठे गेलो होता?
कोल्हापूर मार्ग आला.
संजय, कुठं होता तू? आग लागले.
अरे थांब रे, बघितली तिकडे. ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ.
कुठं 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 कुठं?
लागले लागले वनवा.
ओणवा लागलाय, ओणवा.
वनवा लागलाय काय?
हे वनवा लागलाय.
भिजवायला जायचं ना.
बाबू काय म्हणतो, मला वाटतं झेंडा होतच का काय तिथे.
तुझ्या गाडी भरपूर पहिले तुझ्या बद्दल गाडी गाडी भरपूर पहिले गाडी जाते सुझुकी.
जातोय ना वरतीच जातो आपण तिकडं.
आणि
अरे आम्हाला रायगडला गाडी वरती ना नेऊन दिलं, खाली थांबवलं त्या हॉटेल जवळ.
का तो हॉटेल वडापावचा
तिथून टाकले गाडी.
हा तो आंब्याच्या घाट ना.
हो, इथनाच ती माझी बस गेलेली खाली, पण मी वाचलो खाला.
बोलतोस तूच ती डबल दिली.
हो सगळ्यांनी.
नाव तुझ्यावर आलेला. आता तुझा खायला गेला होणार बस गप्प.
काय बघ, बस दिसते काय बघ, बस दिसते काय बघ.
तो देऊ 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 तुझा जगताय.
ए, गप. माझ्या
सरळ आहे तो सरळ.
ही बघ.
एक एक तास.
आणि त्याच्या ह्याच्यात
ते ना कुठं?
बघ हे बघ, ए ए व्हिडिओ कर ना, हे शान्या
हा तोच करतोय.
करताय. सॉरी सॉरी, हे सगळं म्यूट ठेवा, नाही तर वाराचा वगैरे सगळ्याचा आवाज येतो. हो हो आला तर नाही, आपला पण आवाज काही कमी नाही. ते आंबे नाही गाड्या गाड्या बंद केली इथेच गेली. चालली लिहायला लिहा पाठ करायला. मला कबाड दिसत नाही मला.
कुठे आहे व्ह्यू बघू दे.
बाबा एकच मध्ये काहीतरी आहे.
कडक व्ह्यू भारी वाटतं.
तो मंदिर मंदिर बघ.
हो, कॅमेरा पण हलत नाही तो बघ.
गप एवढा काय बोलू आवाज एवढा व्हिडिओ आहे चालू.
कॅमेरा हलत,
मी तू वरून बघ एवढा
कॅमेरा कॅमेरा हलत पण येतो बघ.
मस्त ना. निखिल पण असंच तुझं काय?
इथून काढ ना हे.
ही माझी स्टाईल आहे.
हे बाबा बाबा इथून ये ना असं बघ.
हा ओके ओके. आज थोडं आपण खाली बघ, वरती बघ कसं वाटतो.
आ आ बघ आ बघ
सूरज सूरज पावसात काय
पाठी पण घे.
ए उठायचं आहे बाबाचं नाही.
हा खतरनाक आलाय.
अरे दादा पद्धतीने आग लावली आहे.
जाऊन ठेव ना एक पुढे. याला बोलतात सह्याद्री. शोधतोय मी बघ.
आता वाटत
ए झोपायचं नाही आपण.
बाबा
ते मागं बघतो.
हे सुरेश मोबाईल दे, मोबाईल दे, मोबाईल दे. प्रज्ञेश मी येऊ हे आमचे प्रज्ञेश भाऊ.
हा सर,
सगळे फोटो पाठवू.
सर बसा तुम्ही पण.
सिंगल काढ नंतर तुझं तुझं काय आहे रे? तुझं कोकणी काय?
आपण प्रतापगडला आलोय, तर सीन बघा.
तेवढ्या धारा दिसत नाही कडे काय चोरी आहेत ना,
हा
हिरवं दिसतं ना.
हा.
कोणती सर?
ते जावळीचं खोरं.
जावलीचं खोरं. कडक आहे ऋषी.
इतिहास आहे तुमचा, तुम्हाला माहीत पाहिजे.
होय.
हे शोची झाडं आहेत. पाण्यात बाटलीत कुंडीत लावायचं असतं, हमेशा जिवंत राहतात.
होय.
हम्म, दोन कलर, एक हिरवा एक सफेद कलर असतो.
काय आहे?
तीस रुपये.
टर्बो कुठे सगळं?
कशाला पाणी?
सर बोलले ना, हा हा त्यांच्याकडचा रोडचा रस्ता आहे, रोजचा रस्ता आहे हा.
चल. ए चल.
ऋषी मला
राज.
आयडिया चांगली गेली हा. लय डोका आहे हो. आयडिया चांगली गेली. काय करतात? व्यवस्थापन समिती प्रताप यांच्या मार्फत केले दमले सर होतात. दमले नाही. मोबाईल पडला तर
चार चार तुकडा.
भेटणार नाही परत कधी.
मी मोबाईल काढतही सही माझं घेणं कोण पडला तो. ऋषीला बोलू. ऋषी ये रे ऋषी सूरज.
हम्म.
वैयक्तिक येतील बाईकवर तेव्हा बघतील.
आपण कुठल्या ह्या रस्त्याने आलो? एवढा इकडे तर तिकडे वे व्हिडिओ.
अरे नाही.
मी निघला नेतो, घाबरू नको, पुढच्या वर्षी माझ्या. तू गेले ना ना अक्षय रायगडला? हम्म, इकडे.
कॅमेरा
नंबर बस.
दिसतोय बघ असला कडक व्हिडिओ. तर मित्रांनो, आला त्या महाबळेश्वरला स्ट्रॉबेरी चोरायला. समोर इकडे स्ट्रॉबेरी.
मित्रांनो, आता आपण जस्ट इकडं महाबळेश्वरला फि- आपण पोचलोय आणि आत्ताच आमच्या कॉलेजची ट्रिप निघाली आजच्या दिवसामध्ये.
जोरात बोल.
तर अ, आजचा प्लॅन आहे मित्रांनो, स्ट्रॉबेरी खरेदी करून आपल्या दापोली भाग शहरामध्ये न्यायचे.
बस फालतू
तर काय विषय बाबा मित्रांनो माहिती आहे, आता आलेलो असंच बागेत फिरायला. एकदा बघून घ्या तुम्ही पण. डबल कसा आहे रे भैया?
असं नाही होणार बाबा, असं नाही होणार. थांब.
तर खोटा आला.
तो बंद करून चालू कर परत.
सॉरी,
सॉरी, गलतीची मिस्टेक.
हे स्ट्रॉबेरी. तर आपला भोगलवाडी चॅनल आहे, प्लीज सबस्क्राईब आणि लाईक करा. आता हे कट करणार तो एवढा नाही नाही ठेवू नको भावा, तू हे कट कर.
नाही बाबा, ठेवणार ठेवणार, कट नाही करणार. ठेवणार ठेवणार बाबा.
उगाच व्हायरल झालं तर मला मारतील. नाही मारत नाही,
नाही नाही बाबा, ठेवणार, शंभर टक्के ठेवणार.
व्हायरल झालं तर मारतील. मारत सॉरी मारत. किती भेटेल तुझे?
आवाज तिला काहीच जात नाही. आवाज काहीच असा एवढा मोठा बोल तर आवाज होणार.
हा आवाज नाही
हम्म सिरियसली सांगतो. आणि तू लय लांब पकडलास मोबाईल.
त्याला पण घेतो. हा बघा भावानं एक मित्र आहे चांगला. भावाकडे स्ट्रॉबेरी भेटतायत, एक नंबर आहे भावा. पत्ता सांग, पत्ता, ॲड्रेस.
महाबळेश्वर रे. महाबळेश्वर.
ओके, महाबळेश्वर घेऊन आहे.
देता.
हे रे भाई, पावभाजी पण भेटणार भावांना, आलू पराठा पण आहे, पण खाऊ नका, काय कामाचा नाही.
ए रे माझ्या माझ्याकडे दाखव तुला ब्लॉगिंगची वाटलं होतं.
हो मजा आहे.
तर मित्रांनो, पुढचा व्हिडिओ असणार आपला, कुठे जायचं आपल्याला?
हे चलेल बाजूच. तर काय मग काय विषय भावा?
काय नाही, स्ट्रॉबेरी बघायला.
सिक्स्टी मिनिटाचा प्रोग्राम होता. सिक्स्टी मिनिटामध्ये तुम्हाला क्लब
किती वेगवेगळं स्ट्रॉबेरी आहे.
भाऊ काहीतरी क्लब बिबचा होता, आपला काही विषय नाही तो.
बंद कर की विषय ते. हे हे बंद कर की विषय.
बघितले का भाई विषय? आपलाच माडा आहे, काय टेन्शन नाही, कधी पण नाही खाऊन जा.
इकडं मित्रांनो, ही सर्व आपलीच प्रॉपर्टी आहे, फक्त तुम्ही येऊन जा.
प्रॉपर्टी आपल्या, फक्त चोरू नका, बाकी रट्टे पलटीन ते वेगळे. एकदम शांत गुणी पोरगा आहे हा अक्षय. अक्षय भाई दाखव जरा, तोंड दाखव
Thank you भाई, thank you guys.
भाई. गँग आली, गँग आली, मारल आपल्याला.
बंद कर.
बंद करू.
मित्रांनो, गाडी बघा स्ट्रॉबेरीची आहे पूर्ण. हे बघा, स्ट्रॉबेरी सारखी बनवली आहे. मित्रांनो, चॉकलेट बघा, पूर्ण स्ट्रॉबेरी सर्व चॉकलेट आहेत. हे ठेव चालेल. हे कुठे न्यायच्या लायकीची नाही चालत तुम्हाला. हे मित्रांनो बघा, सर्व हे स्ट्रॉबेरीचे चॉकलेट आहेत.
काय बोलतो?
प्रेग्नेंट आहे, प्रेग्नेंट आहे, प्रेग्नेंट आहे.
दिसत नाही ऋषी, ब्राईटनेस वाढव.
चलो घाण पाणी गेलं स्वच्छ.
तर मित्रांनो, आम्ही जेव्हा आठवी सहल आली आमच्या भाऊ पुढं बघ, जेव्हा आमची आठवी सहल आली ना तेव्हा एवढी डेव्हलपमेंट नव्हती इकडे. तर आता इकडे खूप डेव्हलपमेंट केली आहे. तर दाखवतो कशा प्रकारे आहे ते.
चला ब्लॉग चालू आहे.
एक मिनटं बघतो. तर मित्रांनो गेम बघायला जातो, गेम गेम बघायला या. आणि आपला भाव थांब थांब. तर मित्रांनो चाललो आहे आता खाली, डायरेक्ट बस आणले एस टी. तर आता निघालो खाली परत. आत बाकीचे पोरं आहेत तिथं, स्ट्रॉबेरीवर लावले भारी. काळं दिसतो ऋषी रे. हां ओके, हे व्हिडिओ व्हिडिओ दाखव.
बरं,
त्यांना प्रॅक्टिस आहे काय का पाळलेलं आहे?
पाठी पण थोडा.
त्यांना काय चावत सवय आहे त्यांना.
किती दिवसात तयार होते?
ते आठ दिवसात तयार होतं फुलाच्या सीझन.
किती
एका पेटीमधून वर्षाला पंधरा किलो, अं, आठवड्याला एक दीड किलो मधाचं कलेक्शन होतं.
असे किती पेट्या आहेत तुमच्याकडे?
एक दाखवण्यासाठी ठेवले. आपली कोऑपरेटिव्ह सोसायटी, दोन हजार लोक सभासद आहेत, एकशे दहा गावांमध्ये आमचं प्रोजेक्ट चालतं.
बरोबर आहे साहेब, बोल. माशा जाऊ दे बाजू.
ट्रेनिंग खादी ग्राम उद्योगांतर्गत, खादी ग्राम उद्योग आमची सोसायटी, आमच्या सभासदांचं सगळं ते शासनाचं.
सरांच्या वतीने असं
नाही, खाली वाकून बघ. हे बघ प्रतापगड बघ. त्याला आपण कुठल्या कुठल्या डोंगरातून आलो रे?
This is दरी, हा दिस इज दरी.
हे पडत पडत पडत.
हे पॉइंट बघा रे. ओय दरी बघा, पोरीनं दरी बघा.
खाली खाली गेलो ना, खाली खाली गेलो ना, विषय संपला. खाली गेलो की विषय संपला. गप्पे आदर्श.
माप्रोकॉम.
ए भावा, उदास उदास हा.
दरी बघ, दरी बघ.
हा जा ऋषीला टाकाली. आदर्श.
हे व्हिडिओ सुरू आहे, शिवाय
आंबेनळी घाट आहे आदर्श.
हो, आंबे नाडी ना.
आंबेनळी.
नदी.
हम्म, काय माहिती, काहीतरी आहे.
तीनशे फूट आहे, तीनशे चारशे.